मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या भाजी मार्केट लगत दादोबा रोड जवळ एक छोटेखानी पूल असून या पुलाच्या खाली एम एच पंधरा एच वाय पंच्याण्णव शहात्तर ही I twenty पुलाखाली पडली असून ही गाडी पाहण्यासाठी बग्यांची गर्दी आलेली आहे. एम एच पंधरा एच वाय पंच्याण्णव शहात्तर या आय ट्वेंटीचे कुणी नातेवाईक असतील तो त्वरित सातपूरला संपर्क साधावा. ही I twenty गाडी रात्री उशिरा या पुलाखाली पडली असल्याचे बग्यांनी सांगितले. या कारमध्ये आतमध्ये कुणीही वाहन चालक किंवा व्यक्ती दिसत नाहीये. हा उंच पूल असून साधारणतः पंधरा फूट खाली ही कार खाली पडलेली आहे. सातपूर भाजी मार्केटच्या पुढे गेले की नंदिनी नदीवर हा छोटे खाली पूल आहे. काय झालं सांगताय का?
सात ते बारा बारा साडे आप
तरी किती वाजता?
बारा साडेबारा साडे तिथे झालं.
असा आवाज आला काही काय गाडीचा वगैरे?
खाडा खाड आवाज येईल होता.
हो का? हं, किती वाजता असेल साधारणतः?
साधारण बारा साडेबाराच्या आसपास आहे.
हा, आतमध्ये कोणी होतं को काय काही लक्षात आलं?
हो, ते व्हॅन येईल होती तिकडं, व्हॅन येईल होती इडली बा सातपूर
हा, कोणती
पोलीस पोलीस
पोलीस व्हॅन आली होती का?
हा, पण त्यांनी पाहिलं का चेक केलं, आम्ही नाही पाहिलं, पण व्हॅन येईल होती इकडे फक्त पुलावर थांबेल होती आणि पाहिली होती आम्ही.
अच्छा, हा हा का, रात्रीच्या दरम्यान.
हा, आणि आता मी जायला होतो तिकडे पाहायला, पण मध्ये काय दिसून राहिलं मध्ये
बर, ठीक आहे. हा, कोणीच नाही आतमध्ये ना?
ते पाहायला जायला असेल असेल कोणी ना कोणी असेल बहुतेक, कारण पुरी गाडी चेंबेले.
बर, हम्म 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 ठीक आहे, चला.
ही कार खाली पडल्यानंतर पूर्ण पुढची जी बाजू आहे ती पूर्ण दबलेली आहे. त्यामुळे नेमका काय प्रकार घडला हे पूर्णपणे समजत नाही. याबाबतची माहिती सामाजिक कार्यकर्ते सुनील मौले आणि अनिल मौले यांनी सन्मान न्यूजला दिली. या I twenty गाडीच्या नंबरवरून बागुल ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक श्री गोपीनाथ बागुल यांनी कारचे मालक कोण याचा तपास केला असता ही माहिती आपल्याला उपलब्ध झाली आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.